नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये आम्ही आहोत. पारनेर तालुका, पारनेर तालुक्यामधलं पानोळी नावाचं गाव आहे. आणि सकाळी इथं जे गावकरी आहेत ते एक प्रकारे पारावरती किंवा कट्ट्यावरती बसलेले आहेत. इथली पण निवडणूक जी आहे ती हाय व्होल्टेज आहे. सुजय विखे विरुद्ध Nilesh lanke अशी ही एक लढत आहे. विखे हे इथले विद्यमान खासदार आहेत, त्यांचं नाव खूप आधी जाहीर झालं होतं आणि कुठंतरी लंकेविरुद्ध विखे अशी चर्चा होती, परंतु लंके हे आमदार होते, मग आमदारकीचा राजीनामा, पुन्हा ते अजित पवार गटामध्ये होते, मग परत sharad पवार गटामध्ये आले, अशा नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या आणि त्यानंतर ही एक लढत जी आहे ती झालेली आहे. आणि नुकतीच म्हणजे कालच इथं पंतप्रधान नरेंद्र मोदींची नगरला सभा देखील झालेली आहे, तर वातावरण तापलेलं आहे. आपण सुरू करूयात लोकांशी गप्पा मारायला. मी जसं म्हटलं की ही लढत जी आहे ती लक्षवेधी आहे आणि लंकेविरुद्ध विखे आहे. अर्थातच आपण या भागात आहोत, इथलेच लंके उमेदवार आहेत, पण एकूणच आपल्याला विचारायचं आहे की हवा कोणाची?
हवा Nilesh lanke साहेबांची.
लंके साहेबांची.
हो, नक्कीच.
कशामुळे वाटतं तुम्हाला असं? स्थानिक आहे तिकडचे,
त्यांचं स्थानिक तर आहेतच आहे, परंतु त्यांचा जनसंपर्क हा डायरेक्ट ग्राउंड लेवलशी नाही का. त्यांच्याकडे उद्या जरा सर्वसामान्य जनतेला प्रश्न सोडवायचा ठरला तर तिथं कुठल्या प्रकारचा नेता लागत नाही, कुठल्या प्रकारचा PA लागत नाही, कुठल्या प्रकारचं नाही का, तर आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतो. सर्वसामान्य माणूस तिथं जाऊन त्यांचा प्रश्न मांडू शकतो आणि तो सहजसहजरित्या तो लगेच सोडवणार आहेत, एवढी आम्हाला खात्री आहे.
म्हणजे आमदार म्हणून जे जनसंपर्काचं केलेलं काम आहे तेच तुम्हाला वाटतं की हे आहे, खासदारकीला पण तेच उपयोगी पडेल.
हां हां, नक्कीच. आमदार म्हणून तर आहेच आहे, तालुका प्रमुख होते त्यावेळेस पण त्यांचं आहे, त्यांचं संघटन हे पहिल्यापासूनच आहे. जे काल होतं ते आज आहे. आमदार झाल्यानंतर पण त्यांनी त्यांची पहिली जी परिस्थिती होती सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याची, ती त्यांची जी शेती तशीच राहिलेली आहे. बुवा आपण आमदार झालोय आणि मग जनतेला आपण कुठंतरी कमी लेखायचं किंवा कमी दर द्यायचं अजिबात नाही. एकदम सर्वसामान्य माणूस येतो, त्यामुळं आम्हाला ते नक्कीच वाटतंय.
बरं, पण मला सांगा की त्यांनी ते आधी अजित पवार सोबत होते आणि अचानक ते लढणार म्हणून शरद पवारांकडे गेले, तर हे तुम्हाला पटलं का?
हां हां,
असे अचानक निवडणुकीच्या तोंडापूर्वी केलेलं पक्षांतर
नक्कीच. कारण आम्ही पक्ष म्हणण्यापेक्षा पहिल्यांदा बुवा आमचा Nilesh lanke हेच आमचे पक्ष आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी जो निर्णय घेतला, साहजिक आहे स्थानिक पातळीवर त्यांना भरपूर अडचणी वाढल्या होत्या नाही का, तर मग त्या जर अडचणी नसत्या तर नक्कीच त्यांनी हा निर्णय नसता घेतला. परंतु सगळ्या गोष्टींचा हे पाहून जनतेचा प्रश्न सोडण्यापासून नाही का, तर त्यांनी हा निर्णय घेतलेलाच आहे, कारण त्यांना नक्कीच आवडला, काही विषय नाही.
तुम्हाला तो योग्य पटलेला निर्णय? तुम्ही जुने दिसताय, मला वाटतं भरपूर निवडणुका बघितलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय? कारण एकीकडे विखे पाटलांचा अनुभव आहे, विखे पाटलांची यंत्रणा आहे आणि लंकेंची तशी पाटी खासदारकीची कोरी आहे,
हां, काय ना, आम्ही जे योग्य असेल त्यालाच मतदान करणार.
जे योग्य असेल मतदान.
बस.
पण तुम्हाला काय कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात निवडणुकीमध्ये? हे जसं म्हटलं की बाबा जनसंपर्क महत्त्वाचा, स्थानिक.
नाही, एवढं काय बोलता नाही ना मला.
बरं, तुम्ही शेतकरी आहात का?
हां, शेतकरी.
हां, शेतकरी. मग तुम्ही सांगा शेतकऱ्याच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे तुम्हाला? खतांचे भाव असतील, हमी भाव असेल, पाणी, शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
शेतकरी म्हणून समाधानी बा, आम्हाला जे शेतकरी बाजूने राहील त्याच माणसाला मतदान करणार. म्हणजे बा शेतीवाला माणूस चांगला असेल तो शेतकऱ्याच्या बाजूने.
हां, पण तुम्ही खुश आहात का आता?
ते
म्हणजे आत्ता जे काय चाललंय 10 वर्षामध्ये शेती,
काय आता जे चाललं असेल ते आम्हाला एवढं काही कळत नाही त्यातलं.
शेतकरी म्हणून निश्चितपणे मी या सरकारला धिक्कार करतो. शेती हा विषय शेतकऱ्यांशी निगडीत असल्याकारणानं या ठिकाणी अनेक दूध उत्पादक आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहेत. आज या ठिकाणी आपण पाहतो निर्यात बंदीसारखा अतिशय गहन विषय, ज्या विषयावरती या सरकारनं कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतले नाही, त्या निर्णयाचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी बसला. निर्यात बंदी खुली न झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचा कांद्याचे बाजारभाव हे 10, 12, 5, 7, 8 रुपयापर्यंत गेले, ज्या शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा त्या ठिकाणी वसूल झाला नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की ज्यावेळेस 37-38 रुपये दर होता, तो एक वर्षापूर्वी 37-38 रुपये दर होता, आज तो 22, 23, 24 रुपयावरती आलेला आहे. ज्या दुधाच्या उत्पन्नातून त्या गायींचा चारासुद्धा या ठिकाणी निघत नाही, खर्च निघत नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्यांवर आलेली आहे.
तुम्हाला वाटतं हा प्रश्न कोण सोडू शकेल वाटतं? मग लंके का विखे कोण?
निश्चितपणे हा विषय संसदेमध्ये मांडला गेला पाहिजे होता यापूर्वी पण, परंतु विद्यमान खासदारांनी तो कुठल्याही प्रकारे मुद्दा मांडला नाही. याचा निषेध म्हणून आम्ही आमदार लोकनेते Nilesh lanke साहेबांना संधी देणार आहोत.
त्यांच्याकडनं जो दावा केला होता की आत्तापर्यंत शेतकऱ्यांना कोणी पैसे देत नव्हतं, आम्ही थेट 6,000 रुपये तुमच्या खात्यात देतोय, 500 रुपये शेतकरी सन्मान निधी मोदी देत आहेत, परत एकनाथ शिंदे देत आहेत, 6 आणि 6 12,000 रुपये तुमच्या खात्यात येत आहेत, तर हे तुम्हाला नाही पटत आहे का? म्हणजे
बरोबर आहे, 12,000 रुपये देतात, पण तुम्ही ज्या ठिकाणी DAPची गोणी हे 650, 700, 800 रुपयावर होती, ती आज गोणी 1800, 1600, 1700 रुपयावर आलेली, याचा काय हिशोब आहे? तुम्ही GST लावला, तो GST शेतकऱ्यांना काय उपयोगाचा आहे? तो सर्वसामान्य उत्पादक जो उत्पादन करतो, तो विकतो, तो त्यांच्या दृष्टीने उत्पन्नाचा विषय झाला GSTचा, ठीक आहे, पण शेतकऱ्यांना काय त्याच्यात, शेतकऱ्यांना काय उपयोग GSTचा?
तुमचं म्हणणं की हे काय जे आहे ते एकदम तुटपुंजी मदत आहे, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही सहमत आहात का यांच्या मुद्द्या? ह्यांचं म्हणणं आहे की तुम्ही देताय आम्हाला काय 6,000 6 12,000 रुपये, ती फार तुटपुंजी आहे.
नाही, तुमचा हा मुद्दाच चुकीचा वाटतोय मला. तुम्ही काय करताय, गोपनीय मतदानाचं ओपन करता,
नाही नाही नाही, आम्ही विचारलं नाही कोणाला मत. आम्ही काय म्हटलं, हवा कोणाचे, कोण प्रश्न सोडवू शकेल. मी परत सांगतो, तुम्ही कोणाला मत द्या, बरोबर आहे ना?
ते आम्ही मतदानातून दाखवू ना.
आम्ही मत मी विचारतच नाही तुम्ही मत कोणाला देणार. माझं म्हणणं आहे की बरं मला सांगा, इथले मुद्दे, शेती मुद्दा महत्त्वाचा आहे का या निवडणुकीमध्ये? कारण काल मी असं ऐकलं की मोदींची सभा झाली, त्यात फडणवीस असं म्हटलं की मोदी पंतप्रधान झाले की अहल्यानगर होणार, अहमदनगरचं नाव. हा मुद्दा महत्त्वाचा वाटतो का? कुठला मुद्दा महत्त्वाचा वाटतो या निवडणुकीला?
काय अहमदनगर काय न अहिल्यानगर काय होय. आतापर्यंत ना अहमदनगरवरच जगत आल्यात.
तुमच्या दृष्टीने हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात? शेती महत्त्वाचा मुद्दा आहे.
शेतीमच महत्वाची आहे, ती आम्ही कसावली तरच उपयोगाची. काय कोण काय करणार.
नाही नाही, बरोबर आहे ना तेच.
तुम्ही सांगा काय वाटतं तुम्हाला की हे म्हणतात की खासदारांनी संसदेचा मुद्दा मांडायला पाहिजे होता शेतीचा, तो मांडलेला नाही आहे, नाराज आहे.
सांगा ना,
अजून कुठले मुद्दे आहेत की तुम्हाला महत्त्वाचे वाटतात?
कोणते मुद्दे आहेत?
तुमच्या दृष्टीनं खासदार निवडायला काय महत्त्वाचे मुद्दे आहेत?
यांनी सांगितलं ते गुप्त मतदान ते ओपन करायला लागलं.
नाही नाही, मतदान कुणाला विचारत नाही मी, मुद्दे कुठले महत्त्वाचे आहेत तुमच्या दृष्टीनं? प्रश्न कुठले आहेत तुमच्या मतदारसंघाचे?
हेच आहे, दुधाचे शेतीचेच मुद्दे महत्त्वाचे.
शेतीचे मुद्दे.
हां.
तुम्ही गेला होता सभेला काल मोदी याच्या, पण सभा जोरात झाली,
नाही, पाहिले फक्त मोबाईलवर.
पाहिली फक्त मोबाईल.
हो, लोक येताना पाग
2014ला आणि 19ला पण मला वाटतं आले होते, तिसऱ्यांदा पण आले वाटतं.
19ला मी होतो, मी स्वतः मतदान केलं.
हां,
माझी एका अपेक्षा होती की पानली गावात सुसज्ज अशी व्यायामशाळा असावी. साहेबांना 2 बार प्रस्ताव दिला, त्याच्यावर कुठलंही उत्तर नाही भेटलं. मी त्याच्यानंतर या पारनेर तालुक्याचे भागविजेते आमदार यांच्यात गेलो, त्यांनी मला 3 महिन्यात जिम मंजूर करून दिली आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे ती.
ओके, तुमचा हा महत्त्वाचा आहे. आणि कोविडच्या काळात पण त्यांनी खूप चांगलं काम केलं अशी चर्चा आहे, त्याचा काय परिणाम होईल का याच्यावर?
नक्कीच नक्कीच, सर्वसामान्यांसाठी त्यांनी कोणत्याही पक्षाचा माणूस आहे असं कुठंही बघितलं नाही. कोण असन तो फक्त एक जीव आहे आणि त्याला वाचवणं माझं काम आहे. एवढं काम नक्कीच चांगल्या पद्धतीने पार केलेलं त्यांनी.
पण जसं ते अजित पवारांकडे होते, त्यांनी अचानक शरद पवारांकडे आले, किंवा इथले जे स्थानिक आवटी वगैरे आहेत ते आता त्यांच्यावर नाही आहेत, स्थानिक गणित काय आहेत, लंकेच्या बाजूने आहेत का?
नाही, नक्कीच नाही, त्यांच्याबरोबरच असणार ते आणि सगळे आहेतच, फक्त दाखवू शकत नाही काय काय प्रत्येकाच्या ज्या ज्याच्या अडचणी आहेत. 100% ते त्यांचंच काम करतील.
मला सांगा, मोदी येऊन गेले, मला असं ऐकलं की पवारांनी पण 7-8 सभा घेतल्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं काय एकंदरीत वातावरण आहे?
वातावरण हेच आहे आता, Nilesh lanke कोणाचे. हा, आणि शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही ना, कुठलाच बाजार नाही. होय, बाजार नाही, शेतकरी कोणत्याच मालाला बाजार नाही. कांदा घ्या, ज्वारी घ्या, कोणत्याच मालाला बाजार नाही.
हाच मुद्दा महत्त्वाचा ठरणार आज दिसतो मला.
बीजेपीच्या विरोधात हेच मुद्दा आहे.
हां बोला.
GSTचा विषय काढला साहेब, किती टक्के GST हो?
वेगवेगळं आहे, 6%, 12%, 18%, 28%,
बरोबर ना? सगळ्यात शेवटचं किती आहे? 28% आहे ना. तुम्ही सर्वसामान्याला किती पैसे देताय? जे PM किसान योजनेच्या अंतर्गत जे झालं आहे ते 12,000च देताय ना. आमच्या 18,000 रुपये घ्यायचे, 24,000 रुपये घ्यायचे आणि देताना आम्हाला तुम्ही किती देताय? 12,000च देताय, 18,000 देताय ना.
म्हणजे लाखाचे 12,000 करताय तुम्ही थोडक्यात.
100% सर्वसामान्य जनता आता आंधळी राहिली नाही.
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण आणखीन काही लोकांशी बोलूयात. तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे मी परत सांगतो, इथं गैरसमज होतोय, तुम्ही मत कुणाला देणार हे मी विचारत नाही, ते सांगायचं पण असतं, गोपनीय आहे. आम्ही आपलं एक तुमच्याशी गप्पा मारतोय की काय तुमचा अंदाज आहे, वातावरण ढवळून निघालेलं आहे, स्थानिक मुद्दे महत्त्वाचे आहेत का धार्मिक मुद्दे महत्त्वाचे आहेत? कारण अनेक लोक म्हणतात की हां
शेतीविषयी बी आहे ना, शेती किंवा दुधाविषयी हे बी महत्त्वाचे आहे आणि स्थानिक बी आणि हे बी राम मंदिर हे बी आहेच ना, महत्त्वाचंच आहे ना.
राम मंदिर पण आहे महत्त्वाचं, तुम्हाला असं वाटतं की हे पण आवश्यक होतं, पण लोक असं म्हणतात की राम मंदिर केलं ठीक आहे, 370 केलं ठीक आहे, पण आता ह्याचं बघा, शेतीचं बघा, महागाईचं बघा, बेरोजगारीचं बघा.
सगळंच पाहावं लागतं ना, सगळंच पाहावं लागतं ना. राम मंदिर बी महत्त्वाचं आहे ना.
अजून
मग त्यासाठी कोण सक्षम वाटतं तुम्हाला वरच्या लेवलला? खासदारकीची निवडणूक आहे, मोदी महत्वाचे वाटतात.
मोदी. हां
सभेला गेलात तुम्ही, कसं होतं वातावरण, काय कुठले मुद्दे मांडले मोदींनी?
हां, गेलो. हां, चांगलं होतं. शेतकऱ्याविषयीच विषय मांडले होते ना.
बोलले का शेतकऱ्यांविषयी? मग तुमचं कारण हे सगळे आता म्हणतात की नाही नाही सन्मान योजना तुम्ही देताय आम्हाला किती 6,000 12,000 आणि GSTचे तुम्ही पैसे काढून घेताय इतके,
नाही ना, बोलले. ते चालूच आहे. कोणचं सरकार आल्यानंतर ते त्या पद्धतीनेच होणार असतं.
म्हणजे ह्याच्या आधी सरकारने पण काहीच केलं नव्हतं.
नाही ते ना, कोणीच नाही काय केलं.
सांग थांबा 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 थांबा, नाही हसू नका, हसू नका. बोल बोल, काय मुद्दा सांग. बरोबर आहे,
हां, आता पहिलं काँग्रेसच्या काळात तुम्ही म्हणता 60,000 रुपयाला गाडी महाग आहे तीच, म्हणजे स्वस्त राहीन का कसं काय राहीन ना? वर रोड बदलत तर चाललेलं आहे ना, जग प्रगती चाललं आहे का अधोगती चाललेलं आहे?
बरोबर बरोबर.
हां हां, नगरचं उड्डाण पुलाचं खाली वाहतूक कोंडी, काही लोक जीव गेले, हे ते. कालच्या मोदीच्या सभेत शेतकऱ्यांचे मुद्दे मांडले, राम मंदिर झालं. आपल्याला काय देशासाठी नरेंद्र मोदी फौजी लोकांना विचारा 370 हटवल्यानंतर काय येते ते सांगते ना, आपण सांगण्यापेक्षा ते सांगते काय आहे.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की उड्डाणपूल वगैरे बांधलेला आहे, म्हणजे विकास कामं पण केलेली आहेत, आणि हे जे मुद्दे आहेत 370 किंवा राम मंदिर ते पण म्हणजे थोडक्यात मोदी.
आणि मग कोणी काही म्हणू, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा होत असतात आणि नगर दक्षिणचे खासदार सुजयदादा विखे पाटील हे पण ते दुसऱ्यांदा होत असतात.
बरं बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की शेतीचे मुद्दे काल मोदींनी पण मांडलेले आहेत. काँग्रेस सरकार असताना सुद्धा काय फार फरक नव्हता हां शेतीच्या ह्याच्यावरती, असं काय नव्हतं की काँग्रेसच्या काळात काय भारी भाव मिळत होता याला त्याला, ते करतायत. त्याचबरोबर ते म्हणतायत की उड्डाणपूल पण बांधलेत, महागाई पण आहे. पूर्वी समजा ही गाडी 40,000 मिळत होती, आता ती लाखाला मिळते. सगळंच बदललंय. पटतंय का तुम्हाला हे?
बजेट वाढलं ना.
नाही पता बजेट दिवसेंदिवस महागाई हे होत चालले, त्यानुसार मग महागाई हे होतच चालली ना. पण शेतकऱ्यासाठी कोणी आता फक्त बोलतात, नंतर वर गेल्यावर शेतकरी फक्त मानतात, पण शेतकऱ्यासाठी कोणीच काय करीत नाही,
म्हणजे नुसतं फक्त जुमला, म्हणजे निवडणुकीपूर्वी फक्त आश्वासनं द्यायची, प्रत्यक्षात काहीच करायचं नाही
काहीच करायचं नाही.
आम्ही फक्त धर्मासाठी, धर्म टिकला तर सगळं टिकणार आहे.
धर्मासाठी.
युक्रेन आपल्यापेक्षा कितीतरी डेव्हलप होता, आता खंडहर झालं, वेगळ्या माणसाच्या हातात होता. तर आम्हाला मग धर्म धोक्यात नाही आलं तर कसं झालं?
पण आपल्याकडे धर्म कुठं धोक्यात आलाय? पण काय झालंय सांगा, कसं कसं सांगा.
UPमध्ये काय झालं? हिंदूंना काय झालं?
थांबा थांबा सांगा.
हां, उत्तर प्रदेश, बिहार, काही काही राज्य, काही काही जिल्हे मुस्लिम बाहुल्य झाले, तिथे हिंदूंना खूप त्रास होत नाही का? आम्ही मीडिया बघतो, हे बघतो.
पण तुम्हाला इथं काय असं म्हणतो इथं आता ते काय म्हटलं ऐका ना, ते काय म्हटलं अहमदनगर झालं काय, अहिल्यानगर झालं काय, तसं काय हे नाही.
चालेल, हां, ते बरोबर आहे. हां,
तुमच्याकडे काय जातीय सलोखा धार्मिक सलोखा नाही आहे?
नाही नाही, आमच्याकडे कमी मुस्लिम नाही, त्याच्यामुळे जाती सलोखा नाही.
मुस्लिम नाही असं नाही, पण काय त्रास काय असं म्हणतो, भीती तुम्हाला भीती कसली?
पण आम्हाला भीती ही आहे का आपलं हिंदू धर्म जर टिकला, हिंदू वाचला तरच सगळं वाचतंय, तरच आपलं गाडी, आपलं घोडं, आपलं बंगला, आपलं आपल्याला राहणार आहे. जर धर्म गेला, आपलं सगळं गेलं.
पटते का? तुम्ही जुने लोक आहात, हे म्हणते की धर्म महत्त्वाचा आहे, याच्यामध्ये तो टिकला तरच आपण जगू का शेतकरी टिकला तर आपण जगू, काय मला कळेना आता.
शेतकरी टिकला पाहिजे फक्त, शेतकरी टिकला पाहिजे फक्त, बाकीचे काही.
तुम्ही सांगा.
शेतकरी तिकडे शहर लोक फार मारणार, शेतकरी बाज नाही धरणार सरकारने, शहरातले मारणार शेतकऱ्यांना नाही काम केलं. हां.
असं आहे, शेतकरी टिकलाच पाहिजे हे नक्कीच आहे, परंतु गेल्या 10 वर्षे शरद पवारसुद्धा कृषी मंत्री होते, त्यावेळेस स्वामीनाथन आयोग लागू झालेला होता, तो त्यांनी केलेला नाही. किंवा ठाम असं तुम्ही सांगा एखादी गोष्ट का बुवा हा कायमस्वरूपी शेतकऱ्यांना टिकल असा एखादा त्यांनी कायदा पारित केलेला आहे. म्हणजे त्यावेळेस त्यांना सुद्धा याला गेलेले होते, नाशिकला गेलेले होते, तिथं त्यांच्यासुद्धा कांदा फेक झालेली आहे.
फेक झालेले, बरोबर. आणि तुम्ही जो म्हटला तो स्वामीनाथन मधला सगळ्यात जो महत्त्वाचा मुद्दा होता, उत्पादनापेक्षा दीडपट हमी भाव, तो कोणीच दिलेला नाही.
म्हणजे दीडपट हमी भाव आणि त्यांच्या काळात तो पारित झालेला आहे, तो त्यांनी लागू केलेला होता, त्यांच्या काळात पारित झाला, परंतु त्यांनी त्याच्यातला एकही कायदा लागू केलेला नाही. याचा अर्थ सत्तेत ते असताना त्यावेळेस काहीच करायचं नाही आणि सत्तेत नसताना फक्त ओरडत राहायचं, ही भूमिका त्यांची असते.
तुमचा मुद्दा सहमत आहे मी. मी म्हटलं तर दीडपट भाव देता येणार नाही, अव्यवहार्य आहे हे सांगितलं. पण मोदींनी पण तेच केलं. चाय पे चर्चेला यवतमाळला गेले, सुरुवात केली शेतकऱ्यांच्या ह्याच्यावरती, ते देतो म्हटलं, त्यांनी भारतात पण दिलं, पण ते सुद्धा देऊ शकले नाही. पवारांनी दिला नाही, मी सहमत आहे. फरक काय राहिला मग?
तो जरी भूमिका असली, आणि हे बी तुम्हाला सांगतो, सत्ता कुणाची येऊ द्या, हे शेतकऱ्याला जर कांदा हा भावावरती कांदा जर आम्ही सगळे शेतकरी कांदाच पिकू लागले तर तुम्ही दुसरे सर ज्वारी बाकी आता सोयाबीन आहे, दुसरे काय अनेक हे आहेत, त्याला भाव कुठे आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांनी सुद्धा आहे का नाही, आपण बी थोडं वेगळा वेगळा माल केला पाहिजे. एकाने कांदा लावला का आपण सगळ्यांनीच कांदा करा, मी बी शेतकरी असं आहे.
बरोबर, सगळ्यांनी आपला भाव मिळतो त्याच्या मागं जाता का म्हणा.
दुसरी गोष्ट, मोदींनी जे आहे ना 370 कलम हटवलेला आहे. आतापर्यंत काश्मीर फक्त आपण सांभाळत होतो, आज तुम्हाला सांगतो आज तिथं आपल्याला देशाचा तिरंगा लावण्याचा अधिकार भेटलेला आहे. त्या लाल चौकामध्ये आज तिरंगा लागला नाही तर आतापर्यंत फक्त काश्मीरला पोहोचण्याचं काम आपण केलं.
आणि विखेंचं काय पण मग सुजय विखे इथं सगळं
सुजय विखे आता हे पहा, आपण काय बोलतो, काय काय लोक काय बोलतात का बुवा सुजय विखे कुठं गावात आले, कुठं फोन उचलला. मुळातच ही दिल्लीची गल्लीची निवडणूक नाही, ही दिल्लीची राष्ट्राचे परराष्ट्राचे धोरण ठरवणारी असती, संरक्षण ठरवणारी ही निवडणूक असती. त्यांनी इथं येऊन दावा करायचा, तेरावा करायचा, का केक कापायचं, हे काम त्यांचं नाही. आणि ते जर करत बसलं तर मग ते धोरणं कधी ठरवायचे?
तुमचं असं म्हणणं आहे की खासदाराची कामं आहेत ते ते नीट करतायत, जनसंपर्क हा काही फार महत्त्वाचा मुद्दा नाही.
कामं आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी यावंच आपल्यापाशी असं काही नाही ना, त्यांची कामं आपल्यापर्यंत पोहोचतात ना.
बघा, महत्त्वाचे, फार महत्त्वाचे मुद्दे येत आहेत. एकीकडे शेतीचे मुद्दे येत आहेत, पण शेतीबरोबर 370 सुद्धा महत्त्वाचं आहे, राम मंदिर सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण आणखीन विचारलो.
आमच्या मित्रांनी सांगितलं खासदारांची कामं हे दिल्लीत असतात, गल्लीत नसतात, म्हणजे नक्कीच दिल्लीत असतात. परंतु ज्यावेळेस कोरोनाचं संकट देशावरती जगावरती होतं त्यावेळेस हे खासदार दिल्लीत बसून कारभार करत होते का? हा सगळ्यात महत्त्वाचा. आज तालुक्यात किंवा मतदारसंघात 30-35 हजार लोकांना, 35,000 लोक का जी लोक ह्या नरक यातना भोगत होती त्या कोरोनाच्या, त्या नरक यातनातून बाहेर काढण्याचा प्रयत्न एक सर्वसामान्य नेता म्हणून लोकनेते Nilesh lanke साहेबांनी केला, याचा निश्चितपणे आम्हाला कार्यकर्ता म्हणून त्यांचा अभिमान आहे.
लंकेचं काम आहे कोविड सेंटरच्या माध्यमातून, ते नाकारत नाही, पण ते एवढा नगर जिल्हा सगळा मोठा आहे, ते पोचणार कसे इतक्या सगळ्या याच्यामध्ये?
सांगतो ना सर, आमच्या मित्रांनी आत्ताच सांगितलं बाबा खासदार दिल्लीत काम करतात, गल्लीत नाही. मी या खासदारांचा अनुभव सांगतो. मागील 5 वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये याच ठिकाणी येऊन फक्त मतं मागण्यापुरती ते आले होते, त्यानंतर परत पानोली गावामध्ये परत त्यांनी पाऊल ठेवलं नाही अशी मला खात्री आहे. त्याच्यानंतर परत 5 वर्षांनी मत मागण्यासाठीच परत ते या पानोली गावामध्ये आले. निश्चितपणे मी खासदारांचा म्हणजे आता शेवटी विरोध हा विरोध असतो, मी विरोधच करतो या गोष्टीसाठी का जनसंपर्क हा सर्वसामान्य माणसांपर्यंत राहायलाच पाहिजे. आणि
त्यांचं काय म्हणणं आहे की बरोबर आहे, म्हणजे असतील ते खासदाराची कामं नसतील म्हणतात की आपले ऐका नाही, पण त्यांचं काय म्हणणं आहे कोविडच्या काळामध्ये मग ते काय दिसलं नाही.
आता आमचे मित्र हा मग तेच सांगतो, आता कोविडच्या काळामध्ये कामं आमच्या तालुक्यामध्ये फक्त नेत्यांनी केले ठीकच आहे, परंतु पठारे डॉक्टर असेल, आझाद भाऊ ठोबे असेल, सुजित झावरे पाटील असेल, यांनी सर्वांनीच कोविडमध्ये कामं केलेली आहेत. दुसरी गोष्ट, त्यांनी सुद्धा रेमडेसिवीर आणून त्यांनी ते वाटण्याचं काम केलेलं आहे आणि कोविडमध्ये सर्वांनी कामं केलेली आहे. वेळेत घाटामध्ये सुद्धा कोविडचे पेशंट नव्हते का?
ओके, तुम्ही ऐकताय चर्चा, हां, कोणाला बोलायचं तुम्ही? तुम्ही बोला, तुम्ही बोला. ठीक आहे, थांबा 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 थांबा, जरा नवीन लोकांकडे येऊ. शेती पण महत्त्वाची आहे, शेतीला बरोबर आहे म्हणणं, कोणी जरी आलं तरी शेवटी शेतकऱ्या तोंडाला पानच पुसले जातात. पण दुसरं लोक म्हणतात की तेवढंच फक्त महत्त्वाचं नाही आहे, बाकीचे पण महत्त्वाचे मुद्दे आहेत, धर्म असेल किंवा 370 असेल वगैरे. तुम्हाला काय वाटतं इथं स्थानिक हे पाहता कोण राहील, म्हणजे जनसंपर्कवाला खासदार चांगला राहील का जनसंपर्क नाही केला पण आपली कामं करतोय तो योग्य राहील?
नाही, बरोबर आहे. समजा हे ना निवडणूक आपल्या याच्या चालू सरकारवरती शेतकरी म्हणून मी नाराजच आहे, पण आज फक्त लंके किंवा विखे हे फक्त मत प्रकार तुम्ही मागून फक्त हवा कोणाची दोघांचीच नाही. आज उमेदवार 25 आहेत. 25 कसं आहे, खासदार निवडणूक 4 तारखेपर्यंत 25 25 खासदार आहेत. पण तुम्ही कसं होतं आज, काय होतं आज विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक बरेचसे 50% तरी विकासाच्या मुद्द्यावर कोणीच नाही, कोणी धर्म विकास काहीच नाही आहे. पण आज कसं आहे, हा माझा विरोधी गट तिकडं म्हणून मी इकडं, अशी बरीचशी 50-60% तरी बरेचशा गावांनी ती चालू आहे की आमच्या ग्रुपला फक्त मतदान जास्त घडलं पाहिजे, हेच जास्तवरती मुद्द्यावर निवडणूक चाललेली जास्त करून. पण आज कोणी कसं होतं, आता म्हणतात फक्त की आपलं शेतकऱ्यांचं नुकसान केलं, हे केलं, परंतु फक्त हे आणि मतदानाच्या वेळेस फक्त मतदान झाल्यानंतरच फक्त परत मतदानाच्या वेळेस परत संपूर्ण हे लोक विसरतात. आणि मग आज फक्त हवा कोणाची, मग आपलं मत वाया जाय नको म्हणून आपण तिकडे मतदान दिलं चालू, याच्यावरती जास्त आज फोकस तुम्ही करा. आणि मीडिया पण काय म्हणते आज कोणाची कोणाची कोणाची, म्हणजे काय होतं, मी सांगितलं की नाही आज मला विखेची तर मग ती त्या बाजूचा, आज मला लंकेचं आहे का मग हा बाजूचा, हे काय होतं प्रत्येकाचं मत काय होतं लगेच उघडं होतं ते. पण हे फक्त हा असं नाही ना, आज 25 जण उमेदवार आहेत.
नाही नाही, पण ऐका ना, पण आता महाराष्ट्रामध्ये मतदान कमी होत चाललंय. पहिल्या 2-3 टप्प्यात तुम्ही बघितलं, बऱ्याच गोष्टी आहेत. फोडाफोडीचा काय परिणाम झालाय? जे पक्ष फुटले, सगळेच फुटले. म्हणजे उद्धव ठाकरे काही जण म्हणतात की त्यांनी चूक केली, मोदींच्या नावावरती लढले, ते काँग्रेसबरोबर गेले. नंतर परत शिंदे फुटले, ते तिकडे गेले, अजित पवार फुटले. हे मतदारांच्या दृष्टीने बरं झालं का की सगळे आपल्याला कळले, उघडे आहेत का गुंतागुंतीत झालं की काय कळत नाही, किंवा उद्या सुद्धा मत दिलं तर परत कुठं जातील माहीत नाही?
जनता मतपेटीतून दाखवून देतील त्यांना.
पण संभ्रमात नाही ना तुम्ही?
संभ्रमात नाही आम्ही. जनता जे करायची ते करणार.
त्यांचा कार्यक्रम करायचा, कार्यक्रम करणार. काय ह्याच्याबद्दल काय वाटतं? ईडी, सीबीआय असं म्हटलं होतं की बाबा एकतर भाजपात जायचं नाही तर जेलमध्ये जायचं, हे सगळे ईडीच्या भीतीने पळालेत, हे खरं आहे का?
खरं
नंतर नाही नाही, आम्ही विकासाच्या बाजूने गेलोय, आम्ही विकास करायचा म्हणून गेलोय.
विकासासाठी नाही, यांच्या लबाड्या झाकण्यासाठीच गेले ते ईडीला भिवून. हां,
कारण मोठे विखे पाटील होते, मला आठवतंय, ते असं म्हणायचे की हे भाजपात जर गेलं तरच बरं आहे का, ईडी लावत नाहीत वगैरे. आणि ते 2-4 दिवसांनी स्वतःच गेले ते ह्याच्यामध्ये. तुम्हाला ही पटली का सगळी? म्हणजे विखे पाटील सुद्धा भाजपमध्ये गेलेले आहेत किंवा लंके जे आहेत ते सुद्धा अजित पवारकडनं शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत. ह्या उड्यांचा काय परिणाम झाला आहे का?
काय नाही, त्यांच्या फायद्यासाठी ते गेले तर. हां,
काय वाटतं एकंदरीत तुम्हाला या आता सगळ्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये?
देशाची भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. ही काय गावची, ग्रामपंचायतची, सोसायटीची किंवा एकमेकाच्या हेवेदाव्याची ही निवडणूक नाही. एक देश कोणत्या दिशेने न्यायचा आहे, देशाची सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा देशाचा विचार करणारी ही निवडणूक आहे. देशामध्ये या पंतप्रधान जे नरेंद्र मोदी आहेत त्यांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी एक आपल्या जिल्ह्यातील एक सुशिक्षित असा खासदार, का जो खासदार आपल्या जिल्ह्यातले प्रश्न अगदी अभ्यासू सक्षमपणे त्या दिल्लीमध्ये मांडणारा असा हा खासदार असावा. आणि गेल्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी अनेक प्रश्न आमच्या मित्रांनी मांडले. शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही थोडं चुकीचंही झालं असेल, काही कांद्याचे प्रश्न असतील, दुधाचे प्रश्न असतील, दुधाच्या मध्यंतरी भाव कमी झाले, त्याला महाराष्ट्र शासनाने 5 रुपये अनुदान या ठिकाणी दिलं आणि आजही जवळजवळ 27-28 रुपये दुधाचे भाव आहेत. कांद्याचे भाव गेल्या वर्षी ह्या दिवसामध्ये मला वाटतं 7 ते 6-7 रुपये होते, आज 25-26 रुपये भाव झालेत. कमी जास्त प्रमाणात आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, प्रत्येक वेळेला ज्यांची राज्यामध्ये सत्ता असते त्याच्या विरोधात हे प्रश्न उपस्थित असतात, परंतु आज काय हे राज्यातले हेवेदावे काढण्याची निवडणूक नाही, हे देशाचं भवितव्य ठरवणारी.
बरोबर. स्थानिक मुद्दे महत्वाचे आहेत का देशाचे मुद्दे महत्वाचे आहेत? निवडणूक लोकसभेची आहे,
ग्रामीणला स्थानिक मुद्देच महत्त्वाचे आहेत.
स्थानिक मुद्दे कुठले कुठले मुद्दे तुम्हाला? शेतीचे मुद्दे महत्वाचे?
शेतीचेच मुद्दे महत्त्वाचे. काय शेतीमाला बाजार व्यवस्थित दिला, आम्हाला बाकीचं काय घेणं देणं नाही ना. तिकडं पुलं बांधा, तिकडं काय करा सिटीमध्ये, आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही. आम्ही कधी जाणार तिकडं? हां.
ठीक आहे, आपण बघितलं इथं पारनेर तालुक्यामधलं हे पानोली गाव आहे. Nilesh lanke जे आहेत ते इथले स्थानिक आहेत, ते खासदारकीला पहिल्यांदा उभारत आहेत, त्यांची पाठी कोरी आहे.
ते चांगलं कामगिरी बजावू शकतील असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यांनी कोविड सेंटरमध्ये केलेलं काम असेल, त्यांचा जनसंपर्क असेल. दुसरीकडं सुजय विखे यांच्याबद्दल काही जणांना असं वाटते की ते फिरकलेले नाहीत किंवा त्यांनी शेतीचे मुद्दे मांडले नाहीत, पण काही जणांचं म्हणणं आहे की ते अभ्यासू आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यांनी काम जे आहे ते केलेलं आहे. ही देशाची निवडणूक आहे. काही जणांना हेही वाटतंय की धर्म किंवा 370 हे सुद्धा महत्त्वाचे आहेत, सुरक्षा हे देखील महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यामुळं स्थानिक आणि देशपातळीवरचे दोन्ही मुद्दे हे नगरकरांना किंवा पारनेरकरांना महत्त्वाचे वाटत आहेत. तुम्हाला ही चर्चा पारनेरच्या पारावरची कशी वाटली, हवा कुणाची bolbhidu, तुम्ही नक्की तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आणि आता आपण पुढं जाऊयात, आणखीन नगर शहरात जाऊयात, तिकडं बघूयात की काय वाटतंय लोकांना. मोदींची सभा झालेली आहे, पवारांच्या पण 8 सभा इकडं होत आहेत. चुरस हळूहळू जसजशी निवडणूक येते तसतशी वाढत चाललेली आहे. बघत रहा हवा कुणाची bolbhidu.